सडेतोड व्यासपीठ भारतीय जनता पार्टीमध्ये शहरामधील एक अतिशय महत्वाचा प्रवेश या ठिकाणी शहरामध्ये सगळ्यांचा याच्या विरोधकांचा बॅकबोन होता आणि त्यांना पंधरा वीस पंचवीस वर्ष त्यांना प्रस्थापित करण्यात मिलीन अप्पाचं मोठं योगदानही आहे आप्पांचा आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश म्हणत आणि अप्पांच्या पत्नी या त्यांच्या आत्ता आत्ता शेवटची बॉडीमध्ये त्या नगराध्यक्ष होत्या अप्पाच्या येण्यामुळं निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढणार आहे आणि त्यांचा विकासाचा दृष्टिकोन हा शहरासाठी बरोबर काम करताना त्यांना उपयोगी पडेल याची मला खात्री आहे माझे सर्व सह सहकारी ज्यांनी आप्पाशी चर्चा केली त्यांचं मी मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि आपांना भारतीय जनता पार्टीच्या नवीन कारकिर्दीत शहराच्या नवीन जड जळंगीमध्ये नवीन शहराच्या नवनिर्मितीला आपला मी शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र